अमरावती शहरात चंदनवृक्ष चोरटे तस्कर टोळी तयार झाली आहे. अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी निवासस्थान, वनविभागसह अनेक शासकीय कार्यालयातून अज्ञात चोरट्यांनी चंदनवृक्ष चोरी केले. यासोबतच अतिसुरक्षा समजल्या जाणाऱ्या इतरांना विनाकारण प्रवेशबंदी असलेल्या राज्य राखीव बल गट क्रमांक 9च्या परिसरातून चंदनवृक्ष चोरीच्या सतत दोन घटना घडल्या. गेल्या आठवड्यात दुसऱ्या चंदन चोरीच्या तक्रारी राज्य राखीव बलाच्या अधिकाऱ्यांनी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे संशयित दोन इसमांविरुद्ध तक्रार दिली होती. या चोरीच्या तपासाला पोलिसांनी 3 ऑगस्टला वडाळी येथे राहणारे बंडू चाकरकर यांच्यासह कन्हैया सिरसोदिया यांना ताब्यात घेतले. दोघांना 4 ऑगस्टला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. इतर शासकीय कार्यालय, निवासस्थान येथून यापूर्वी चोरी गेलेले चंदनवृक्ष घटनेत या दोघांचा समावेश आहे का याचा तपास फ्रेजरपुरा पोलीस करीत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.